शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अमोल पाटील बोलतोय. सध्या रब्बी हंगामामध्ये जी महत्वाची पिकं आहेत ज्याच्यामध्ये बीजोत्पादन कांदा, कलिंगड, खरबूज, संत्रा, मोसंबी, सूर्यफूल अशा असंख्य पिकांमध्ये परागीभवनासाठी काही मित्र कीटकांची गरज लागते. ह्या पिकांमध्ये पॉलिनेशन किंवा परागीभवन होण्यासाठी अनेक कीटक महत्वाचा रोल त्यामध्ये निभवतात. त्यातलं एक महत्वाचं मित्र कीड म्हणजेच मधमाशी. परंतु वारंवार गॅस पॉयझनच्या फवारण्या, कीटकनाशकांच्या फवारण्या, वातावरणातील बदल यामुळे आपल्याला मधमाशी पॉलिनेशनच्या वेळेस, परागीभवनाच्या वेळेस आपल्या शेतामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये दिसून येत नाही. विशेषतः कलिंगड, खरबूज आणि कांदा बीजोत्पादन या तीन पिकांमध्ये जर मधमाशी आली नाही तर उत्पन्नामध्ये पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकतं. पण जर योग्य प्रमाणात योग्य वेळेस मधमाशी जर आपल्याला या तीनही पिकांमध्ये परागीभवनासाठी मिळाली तर उत्पन्नामध्ये आणि फळांच्या गुणवत्तेमध्ये अतिशय चांगली सुधारणा आपल्याला बघायला मिळेल. आणि यासाठीच Patil Biotech घेऊन आलेला आहे क्वीन बी, जे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे आणि फवारणीनंतर काही तासातच तुमच्या शेतामध्ये कितीतरी हजारो मधमाशा तुम्हाला बघायला मिळतील. नुसत्या मधमाशा नाही बघायला मिळणार तर त्यांचे पोळे सुद्धा, तुमच्या शेतामध्ये जर पोळं बनण्यासाठी जागा असेल तर त्यांचे पोळे सुद्धा तुम्हाला दिसून येतील. पंधरा ते वीस मिली क्वीन बी प्लेन यामध्ये कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक न घेता संध्याकाळी चार वाजता किंवा सकाळी लवकरात लवकर फवारणी करावी. फवारणीच्या एक दिवस आधी आणि फवारणीच्या तीन ते चार दिवस नंतर पर्यंत कुठलंही कीटकनाशक किंवा बुरशीनाशक शक्यतोवर फवारू नये. आजच मागणी करा Patil Biotechचे क्वीन बी.